अरे छगला लोक काय धावलाच कुठे?
गप बोल.
अरे मेला अजून जोरात मारला सांगतोय ना. अरे अजून जोरात मारला, हिकलं हिकलं गेला असतं माहिती. गेलो म्हणता बोल नका आणि बोलतो कशाला? हा
अरे काढायचं कसं?
बघ काय काय माहिती काढायचं कसं?
हे पाहिला पाहिला नक्की जाशील?
होय ए मेला तर चौकात जा, मेला मलत आलाय.
जा सावकाश.
मागे ए मागे लालाय. ए
पुढे इकडे इकडे.
कुठे ए चौकात जा. बोलू नको. बोलत की वाचा झाला बोलू नको.
काय झालं?
ताटले वाजवतात
ताटल्यावर
मेला त्यांना ताटली हो पाय. एवढ्या रात्री ताटली हो पाय जातात असतोच तेवढ्याच्या. मग तू जा.
आता मी जातो, कोणी बोल नका. त्याचं तोंड धरून ठेव.
बोलल त्याचा बापूच म्हणून.
जातोस काय?
बोलणं जा, बोलणं जा, मेला घासू नको, सालपत जाती रे. ए, तुझ्या, ए!
परत परत हाय.
आता परत
आता तू जा, न बोलता जा.
जातर कसा काय करू?
गप जा.
बोलायचं ना दोघातल्या एकांत सुद्धा मुस्का टाकीन फोलून असं कांबेलू मालू नको झेंडू आलं तर. उद्या बोलू नको उद्या का बोलला तर मलून जाशील. तू म्हणून जाशील.
उद्या ए तुझ्या वचकू काय?
अरे मेला काय जनावर आहे मी.
उद्या बघत जा.
अरे मेला धक्का लागला कशाला पुढे?
ये.
हसताव काय आता तर काय करायचं?
आता काय करायचं?
हा करायची.
आई
मी पहिला चढणार आहे.
मी याला वर चालला तर आमची टप्पा बिघडली.
अरे मेला आणखी घरात मेला यमासारखा फुगत का मेला उचला आपल्या की पडला दिला तर मेला आमचं वाचवलं करू जातो.
अरे आमची पडला बिडला तर टप्पा बिघड आपली.
मग तू जातोय
मी नको, तूच चल.
काय माहिती आहे चालणार नाही.
याला चढायची सवय ना.
नाही याला आपल्या दोघांच्या लढाई कोण नाही ना. अच्छा तू दहीहंडी करता तिथे, मग तुझी बोट वाजव आता.
काय
काय मिळालं तुमच्या कपालाचं लवल? अच्छा काय मी आलाच नाही का? अरे मटक्याला हात असा पुछायला तुझं काय डोलं फुटलं होतं?
काय तुझा तुझा हात
मग काय झाला?
तुझा हात कुठे आणि तुझा पाय कुठे?
अरे मग तरी पण सांगतोय ना तुला.
हात कुठं होतं तुझं?
काय सांगतोय?
अरे मटक्याला हात असा पुछायला आणि फटकन खाली सोडलं.
हा, अरे म्याला हात तुझा खाली आणि पाय तुझा वर, आणि म्हणतो मटक्याला हात पुसायला.
अच्छा झाला.
असंच झालं.
अरे मेला चाल चौका सांगू तर नको, सगळे विजत जाय. काय याला तिथं थांबतोय, याला उन्हान करपत
ए आपण देवबाप्पाला चलूया.
चलो आता मग. हाय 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 ना.
मत्ता मत्ता
तुझं काय आहे नवा काय आहे म्हणला?
देवाचा तो मत्त मत्त.
मग का का मग का
हा काय काय वाटी ठेवतोय?
तुला हवंय हवंय हवं आता तर मागून ये. कोणला हवंय न बोमतून बोमतून तुझी वाचा गेली असती. अरे अरे तुझ्या आला
मस्त आहे, मस्त आहे,
ए तुझ्या नको हे धव याच्यात गंमत काय बघा तीच काय नमू काय
मस्त आहे. काय काय
काय मनुका मनुका
मनुका मनुका
आई छपत नमू काय. तुला एक गंमत सांगू? गंमत सांगू?
सांग.
हलू मार ह्या आतमध्ये जायला.
ए तुला काय गंगाराम वाटला?
तुला काय बाटलीतला गंगाराम आहे?
अरे म्हणजे गंगाला माझा पुचकन बाहेर येतो का नाही, तसं मला वाटलं हे पण बाहेर येईल.
हा
मारतोस कशाला मी आला आता?
मी मारले.
आई छपत तुम्हाला नको झबक नमू काय.
अरे
मेला घात लागून मेला आता. हे नवं तुम्ही वकलीला खाल्लं
अरे मला चोरी काय लाज नाही वाटत?
हे कोण?
कसली कसली चोरी काय लाज नाही वाटत?
नव? आय शपथ तुला खरं सांगू, ह्याच्यात जर दही दूध असेल का नाही तर तुझा बापूच मेला.
हा मग ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात काय आहे?
ह्याच्यात आहे नोनी नोनी आणि ह्याच्यात नोनी आहे.
आणि नमुका
बाप ह्याला बरं काय उद्या ह्या इकडं दे, सलतो ह्याला दे, या दोघांना दे.
हे कोण? कोण हे? हा हा हा
आता जरा सांगतो हा, तुला काय सांगतोय, ह्याला ओळखलं नाही कोण ह्या?
हा हे कोण?
अरे हे उजगावात आहे का नाही?
हा
उजगावात कल आहे ना, कल आणि पलवचलो कबली होत्या इथे.
हा हा हा
या कबलीसाठी नाचायला आणली बाई होती इथे.
कानाखाली, तुझ्या कानाखाली, तुझ्या कानाखाली.
पुढच्या माणसाच्या तू कानपता द्या निघालात टाकीने मुस्कात फोडून.
यशोदा मायला नाव नाही बाबा, मी निघालो.
अरे हे
बिंदुनी मी भिजले अंग सारा सारा, सूर्याच्या किरणाने दव बिंदू टिपले, सूर्याच्या किरणाने दव बिंदू टिपले, सजून दिसे जणू नभातल चांदले.
लागली प्रभा पवन
अंगाला
लागली प्रभा पवन
जागेली प्रभा पवना आठोबे अंगाला शहारा, जागेली प्रभा पवना आठोबे अंगाला शहारा, दवा बिंदुनी मी भिजले अंग सारा सारा, दवा बिंदुनी मी भिजले अंग सारा सारा, सूर्याच्या किरणाने दवा बिंदू टिपले, सूर्याच्या किरणाने दवा बिंदू टिपले, सजून दिसे जणू नभातल चांदले.
लागली प्रभा पवन आठोबे अंगाला शहारा, लागली प्रभा पवन आठोबे अंगाला शहारा.
हॅलो, हे पहा, रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेले पारितोषिक पुढील प्रमाणे. ध्रुव कन्स्ट्रक्शन उजगाव पिंगळेवाडी, ध्रुव कन्स्ट्रक्शन उजगाव पिंगळेवाडी वाकड्यासाठी, वाकड्याच्या भूमिकेसाठी ओमकार पवारसाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे श्री गणेश मित्र मंडळ अध्यक्ष सन्मान्य प्रकाशदादा जाधव यांच्याकडून गवळणीसाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी आमच्या कलेचे मोल पारितोषिका स्वरूपात केले त्या सर्वांचे श्री सोमवार रघुबा राधाकृष्ण नमन मंडळ मौजे मोर्डे गवळीवाडी अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद.
सखियानो, आपण गवळ्याच्या नारी दही दूध लोणी नेऊन उगतो मथुरे बाजारी, आडवाई तो नंदाचा हरी, खडा मारुनी फोडेल आपल्या घागरी.
खरंच बाई, खरंच बाई, खरंच. मी घरी नसताना एकदा आला होता तो माझ्या घरी. त्याने दही दुधाची केली चोरी. मी विचारता का केली दही दुधाची चोरी, त्याने लोणीच फेकले माझ्या तोंडावर.
काय म्हणतेस तरी काय?
Bye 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 bye. भारी कटाळ तो कृष्ण मुरारी, त्याचा मधुर बासरीच्या आवाजाने होई मी बावरी.
बाय, बाय, बाय. चल सरक बाजूला.
अगं परवाच गेले होते यमुने तीरी, तोच नंद मुरारी हळूच माझ्या पदरा धरी, नंद थोडी केली मस्करी.
खरंच का? चल. अगं चंद्रा, आपण साऱ्या पोरी पोरी मिळून मथुरेच्या बाजारात जाण्याचं ठरवलं, पण तुला मथुरेचा बाजार माहिती आहे का ग?
अगं आपल्या शेजारची मावशी आहे ना, तिला हाक मार पाहू.
अगं तूच मार मावशीला, कालच माझं तिच्याशी भांडण झालंय बघ.
अगं या दोघी कायमस्वरूपी भांडतच असतात, तू हाक मार बघू.
ठीक आहे, मीच मारते. मावशी ग मावशी,
मावशी ग मावशी.
मावशी ग मावशी.
आले ग राधाबाई आले. राधिके थोप घे, राधिके थोप घे, थांबा येते जरा तुमच्या तोडीला. नवरन लुगडं आणलंय नवरातीला, बांधून ठेवलं होत वरच्या खुटीला. नवरन लुगडं आणलंय नवरातीला, बांधून ठेवलं होत वरच्या खुटीला. राधिके थोप घे, राधिके थोप घे, येते जरा तुमच्या जोडीला. नवऱ्यानं लुगडं आणलंय नवरातीला, बांधून ठेवलं होतं वरच्या खुटीला. नवऱ्यानं लुगडं आणलंय नवरातीला, बांधून ठेवलं होतं वरच्या खुटीला. राधिके थोप घे, राधिके थोप घे, थांबा.